शेतकरी मित्रांनो, पिकांची मुळं जर जोमदार असतील तरच आपल्या उत्पादनामध्ये तुफान वाढ होते. तर आज आपण एक असंच टॉनिक पाहणार आहे जे आपल्या मुळांची वाढ दुप्पट करतं आणि ताकद पण वाढवतं. तर ते टॉनिक आहे रॅडिरूट. यामध्ये आपल्याला humic acid आणि fulvic acid हे दोन घटक मिळतात. बाजारात तुम्हाला वेगवेगळ्या नावाने हे टॉनिक मिळून जाईल, कोणत्या पण कंपनीचं वापरा. तर या टॉनिकचे काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. पिकातील पांढऱ्या मुळांची वाढ चांगली होते, जमिनीतील खतांची व सूक्ष्म घटकांची उपलब्धता वाढते, जमिनीतील क्षारांना प्रतिकार करण्याची क्षमता वाढते, पीक हिरवंगार, जोमदार आणि ताण सहनशील करणारं बनतं. त्याचबरोबर मुळे कुजण्याची समस्या पण कमी होते. असे भरपूर फायदे आपल्याला या टॉनिकचा वापर केल्यामुळे मिळतात. शेतकरी मित्रांनो, पिकाची जर मुळं निरोगी असतील तर पीक ताण सहन करतं, हिरवंगार राहतं आणि उत्पादन खात्रीशीर वाढतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या Er Farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणतंही औषध वापरण्यापूर्वी आपल्या कृषी दुकानदाराशी चर्चा नक्की करा. धन्यवाद.